जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, परभणी. गेल्या 2-3 महिन्यापासून मी 2-4 व्हिडिओ टाकलेले आहेत, जे की माझा पहिला व्हिडिओ आहे बुद्ध धम्म संघाला असे मी स्मरावे, असे मी स्मरावे, मग जीवन उमजावे. हे जे बुद्धगीत आहे हे माझं स्वरचित बुद्धगीताला आपण सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा स्वीकार केला, मला प्रेरणा दिली, छान छान त्याच्यावर आपल्या प्रतिक्रिया आल्यात, त्याबद्दल आपल्या सर्वांची मी खूप खूप आभारी आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त, तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त आणि माता रमाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त अशा प्रकारचे जवळजवळ 10-12 व्हिडिओ मी टाकलेले आहेत आणि या सर्व माझ्या मनोगताला व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर जे जे मला मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे त्या सर्व माझ्या विचारांना आपण चांगल्या प्रकारे वाव देत आहात. बऱ्याच जणांनी सबस्क्राईबसुद्धा केलेलं आहे, लाईक केलेलं आहे, कॉमेंट केलेलं आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. कुठल्याही प्रकारचं यूट्यूब चॅनल चालू करून प्रसिद्धीच्या मार्गाकडे वळण्याचा माझा मुळीच उद्देश नाही, परंतु जे काही लिखाण मी केलेलं आहे दैनिक सम्राटच्या माध्यमातून आदरणीय संपादक साहेब बबनजी कांबळे यांनीही माझे जवळजवळ 2012पासून माझे दैनिक सम्राटला आर्टिकल लेख वेगवेगळ्या विषयावर चालूच आहेत. आता आता थोडं कमी झालं आहे, लिहायला वेळ मिळत नाही त्यामुळं. आणि ह्या माध्यमातून माझ्या विचारांना मी एक प्लॅटफॉर्म म्हणून दैनिक सम्राटमध्ये स्तंभलेखिका म्हणून लोकांचा, माझ्या वाचक वर्गांचा खूप मोठा संपर्क झाला, खूप मोठ्या प्रेरणा सर्वांनी दिल्या. त्याचबरोबर रमाई मासिक, आदरणीय रेखा मेश्राम मॅडम यांच्याही मासिकामधून आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वर्तमानपत्रामधून मला माझं लिखाण आणि जे विचार मला मांडायचे होते त्यासाठी मला खूप मोठं माझं लिखाण प्रकाशित करून मला मदत केली. एक त्याचबरोबर आमचे दैनिक शिल्पकार, दैनिक हर्षनगरी पेपर आहे, the Republican guard paper आहे. बऱ्याच पेपरच्या माध्यमातून आणि मासिकांच्या माध्यमातून हे माझे विचार मी आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचले आहे. आणि ह्या आता सोशल मीडियाचं एक अतिशय चांगलं उत्कृष्ट, जर आपण त्याचा चांगला वापर केला तर उत्कृष्ट माध्यम हे पण आहे. आणि म्हणून या माध्यमातून सुद्धा माझ्या कविता, माझे भाषणं आणि गीतं आपल्यासमोर मांडण्याचा हा माझा विचार पोहोचवण्याचा हा माझा अल्पसा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा आपण देत असलेल्या प्रेरणेबद्दल आणि प्रतिक्रियांबद्दल मी खूप खूप पुनश्च आभार मानते. आणि इथं आता परवाच्या जवळजवळ बुद्धपौर्णिमा होऊन गेली, त्यावेळेसही बुद्धांच्या विषयीचे जे विचार मी मांडलेत त्यांनाही आपण चांगल्या प्रतिक्रिया दिल्यात, त्याबद्दलही धन्यवाद व्यक्त करते. आता अजून 2-4 दिवसांनी पौर्णिमा येत आहे, त्यावर सुद्धा एक बुद्धाचं जीवन चरित्रावर आधारित एखादं प्रबोधन प्रवचनसुद्धा मांडण्याचा प्रयत्न करीन. तूर्त एक कविता मला सुचलेली आहे, हिंदीमध्ये कविता आहे. बुद्ध धम्म संघाला धारण केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये होणारा जो बदल आहे, जो प्रतिकूल परिस्थितीमधून माणसाला अनुकूल परिस्थितीकडे आणून यशाचा मार्ग जो दाखवतो तोच मार्ग म्हणजे बुद्धाचा धम्म आहे. या गोष्टीची मला वारंवार अनुभूती आलेली आहे आणि त्या अनुभूतीवर आधारितच हे बुद्धगीतं बरेच लिहिलेले आहेत. जे कोणी संगीतकार असतील त्यांना माझं विनम्र आवाहन आहे की स्वरचित जे माझे बुद्धगीतं आहेत ते जर कुणाला हवे असतील तर निश्चितच माझ्याशी संपर्क साधावा. गीताचे बोल हे अनुभूतीच्या माध्यमातून मांडलेले आहेत. एक गीताच्या माध्यमातूनच आहे, पण काव्य प्रकारामध्ये मी इथं आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. हे जीवन जगत असताना जीवनाच्या प्रवासामध्ये बुद्ध धम्म संघाचं कसं महत्त्व आपल्याला लाभतं आणि आपलं जीवन कसं सुखकर होतं ह्याच माध्यमातून ही मी कविता केलेली आहे. ती हिंदीमधून आहे.
तिचं नाव आहे जिंदगी एक सफर है सुहाना. ह्या गीताच्या चालीवर केलेलं आहे, पण मी कवितेच्या माध्यमातूनच इथं म्हणण्याचा प्रयत्न करते. धम्म का ये सफर है सुहाना, धम्म का ये सफर है सुहाना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना. धम्म का ये सफर है सुहाना, धम्म का ये सफर है सुहाना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना. मी ह्या ओळी याच्यासाठी लिहिल्या आहेत की प्रत्यक्ष जीवनामध्ये, कारण तथागत गौतम बुद्ध एका ठिकाणी म्हणतात की ग्रंथ कितीही मोठे असो, ग्रंथामधलं तत्त्वज्ञान कितीही मोठं असो, पण जोपर्यंत तो धम्म आपल्या प्रत्यक्ष जीवनामध्ये प्रस्थापित होत नाही, त्याची कृती आणि अनुभूती जर आपल्याला मिळत नाही, तर त्याचा कोणत्याही प्रकारचा उपयोग आपल्याला होत नाही. म्हणून आपल्या प्रत्यक्ष आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तो धम्म उतरला पाहिजे आणि त्याची कृती करून आपल्या स्वतःला त्याची अनुभूती आल्यानंतर ती अनुभूती आपण इतरांपर्यंतसुद्धा ती मांडली पाहिजे. आणि म्हणून मी इथं म्हणत आहे, इथं म्हणूनच मी कविताच्या ह्या दोन ओळी सुरुवातीला मी अशा घेतलेल्या आहेत की धम्म का ये सफर है सुहाना. कारण आपलं हे गृहस्थी जीवन जगत असतानासुद्धा धम्माचा प्रवास आणि ह्या जीवनामध्ये आपण मिळवलेलं जे जीवन आहे ते सार्थक करण्यासाठी 50% आपलं गृहस्थी जीवन आणि 50% धम्माचं जीवन हे जरी आपल्याला जगता नाही आलं तरी कमीत कमी 75% हे आपलं गृहस्थी जीवन आणि 25% जरी आपल्याला धम्माच्या माध्यमातून जीवन त्या प्रवासात जगता आलं तरी म्हणून मी म्हणेन की आपलं जीवन सार्थक झालेलं आहे. आणि हा जीवनाचा प्रवास करत असताना मीही या धम्माच्या प्रवासातून जात आहे आणि ते जात असताना आलेली अनुभूती मी वेगवेगळ्या माध्यमातून इथं मांडण्याचा प्रयत्न करत आहे. पुन्हा एकदा, धम्म का ये सफ़र है सुहाना, धम्म का ये सफ़र है सुहाना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना. इस जीवन को धारण तू कर, इस जीवन को धम्म से तू धारण कर, पंचशील का तू आचरण कर, पंचशील का तू आचरण कर. इसी राह पर तुझे है चलना, इसी राह पर तुझे है चलना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना, मैंने है माना.
धम्म का आचरण है मुश्किल अगर, धम्म का आचरण है मुश्किल अगर, नामुमकिन भी नहीं है मगर, नामुमकिन भी नहीं है मगर. तुझे भी है ज़रा ये आज़माना, तुझे भी है ज़रा ये आज़माना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना, मैंने है माना, मैंने है माना. खुद ही खुद से लगा ले तू ये दाव, खुद ही खुद से लगा ले तू ये दाव, पहुँचेगी किनारे ये जीवन की नाव, पहुँचेगी किनारे ये जीवन की नाव. जीने मरने का है यह तराना, जीने मरने का है यह तराना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना, बुद्ध धम्म संघ को मैंने है माना. तर अशा प्रकारची ही हिंदीमधून कविता आहे. गीताच्या रूपामधूनच मी ही तयार केलेली आहे, पण इथं काव्यरूपात मांडण्याचा प्रयत्न केला. मी यासाठी आग्रहाने आणि विनम्रतेने समाजाला मी आवाहन या कवितेमधून केलेलं आहे की जशा ज्या पद्धतीनं मी हे जीवनाचा प्रवास धम्माचा करत असताना जी अनुभूती आली, तशी तुम्ही आपणही सर्वांनी ही अनुभूती घ्यावी. वेगवेगळ्या माणसाला वेगवेगळ्या प्रकारची धम्माची अनुभूती येत असते. आपण एवढे भिक्खूगणासारखे आपण एवढे विद्वान नाहीत, नाही आपण कोणते चिवरधारी आहोत, नाही आपल्याला खूप मोठं असं धम्माचं ज्ञान आहे किंवा आपण आपलं आचरण करण्यामध्ये अतिशय खूपच तरबेज आहोत असंही नाही. तर एक साधं सुधं जीवन जगत असताना, धम्माच्या मार्गाने जीवन जगत असताना जी अनुभूती येते आणि जो माणसाला जीवन जगण्याचा एक आनंद होतो, तो आनंद अतिशय वेगळ्या पद्धतीने आपल्याला इथं मांडता येतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धम्म मार्गावर पाऊल पडावा अशी मी मंगलकामना करते, थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.